काही दिवसांपूर्वी परस्पर विरोधी विधान आणि आता शरद पवार गटातील महत्त्वाच्या नेत्यांचा राजीनामा, अर्थातच प्रशांत जगताप यांनी आपल्या पुणे शहरातील शहराध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय. एकीकडे पुन्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा सुरू असताना याच महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशांत जगताप यांनी हा निर्णय का घेतलाय असं विचारलं जात आहे. त्यामुळे नेमकं काय घडलंय, काय झालंय, कोण आहेत प्रशांत जगताप याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतायत Cut To Cut. पुण्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या संदर्भात मोठी राजकीय बातमी समोर आली आहे. पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी अचानक आपल्या पदाचा आणि पक्षाचाही राजीनामा दिलाय. त्यांच्या या निर्णयामुळे पक्षात एकच खळबळ उडाली असून शरद पवार यांनाही हा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादीत अजित पवार आणि शरद पवार हे दोन गट एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. मात्र अजित पवार गटासोबत जाणं आपल्याला मान्य नाही अशी भूमिका प्रशांत जगताप यांनी घेतली होती. याच नाराजीतून त्यांनी अखेर पक्ष सोडल्याचा निर्णय घेतल्याचं देखील सांगितलं जात आहे. प्रशांत जगताप यांनी आपला राजीनामा खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे दिलाय. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीबाबत अद्याप काही स्पष्ट झालेलं नाही. ते दुसऱ्या पक्षात जाणार की स्वतंत्र भूमिका घेणार याबाबत सध्या चर्चांना उधाण आलंय. पुणे महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता वाढली, पण अजित पवार गटाचे नेते दत्ता धनकवडे आणि शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी परस्पर विरोधी विधाने केल्यामुळे संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे आघाडीत आधीच तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. अजित पवार गटाचे नेते दत्ता धनकवडे यांनी मोठा दावा करत सांगितलं की शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असून फक्त अधिकृत घोषणा होणे बाकी आहे. सगळा तिढा सुटलाय. शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे, सुनील तटकरे, शशिकांत शिंदे आणि प्रशांत जगताप यासारखे वरिष्ठ नेते एकत्र बसून हा निर्णय घेतील. तुतारी चिन्हावरील उमेदवारही घड्याळ चिन्हावर लढतील. लवकरच चांगली बातमी मिळेल असं धनकवडे यांनी म्हटलंय. मात्र शरद पवार गटाकडून या दाव्याला तत्काळ दुजोरा मिळालेला नाही. शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी स्पष्ट केलं की अजित पवार गटाकडून एकत्र लढण्याबाबत अद्याप कोणताही अधिकृत प्रस्ताव आलेला नाही. आमच्या वाट्याला ज्या जागा येतील त्या तुतारी या चिन्हावरच लढू. त्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतील राज्यस्तरावरील नेत्यांशी चर्चा केली आहे. माझे नेते हे पवार साहेब आणि सुप्रिया सुळे आहेत. पक्षाने कुणासोबत युती करावी हे पवार साहेबांचा निर्णय आहे असं प्रशांत जगताप म्हणालेत. दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चा ऐकल्यानंतर थेट राजकीय निवृत्तीच घेईल असं धाडसी विधान प्रशांत जगताप यांनी केले होते. त्यानंतर त्यांनी शरद पवार यांच्याशी चर्चा देखील केली होती, पण त्यानंतर त्यांनी पवार साहेब सांगतील तेच करू असं म्हणत मवाळ भूमिका देखील घेतली होती. पण यावेळी तुतारी या चिन्हावर ठाम असल्याचं अधोरेखित देखील केलं होतं. त्यामुळे थेट अजित पवार यांना आव्हान देणारे प्रशांत जगताप कोण आहेत हे आपण आधी पाहूयात. तर प्रशांत जगताप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष आहेत. याशिवाय ते महापौर देखील राहिलेले आहेत. प्रशांत जगताप यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात स्थानिक पातळीवरून केली आहे. जगताप 2007 साली पुणे महापालिकेत वनवाडी भागातून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी 2012 मध्ये PMPच्या संचालक पदाची त्यांना संधी मिळाली होती.
जगताप 2007 ते 2022 असे 3 टर्म नगरसेवक राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांच्यावरती विश्वास दाखवत 2016मध्ये त्यांना पुण्याचे महापौर म्हणून संधी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक आक्रमक आणि अभ्यासू चेहरा म्हणून त्यांची ओळख या काळात अधिक गडद झाली. त्यांच्या कारकिर्दीत स्मार्ट सिटी आणि पुणे मेट्रो प्रकल्पाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाले होते. या दोन्ही कार्यक्रमाच्या वेळी राज्यात भाजप शिवसेना युतीची सत्ता होती, तर महापालिकेत राष्ट्रवादीची सत्ता होती. त्यावेळी दोन्ही प्रकल्पावरून वादंग झाला होता. महापौर म्हणून जगताप यांचा त्यावेळी भाजपबरोबर संघर्ष झाला होता. ते पक्षाचे शेवटचे नगरसेवक होते, कारण 2017 नंतर भाजप सत्तेत आली होती. जगताप यांनी त्यावेळी एक अनोखा विक्रम घेतला होता. पुण्यात महापालिकेचा कार्यकाळ संपताना जो महापौर असेल तो पुढच्या निवडणुकीत पराभूत होत असे, असा त्याला छेद देत प्रशांत जगताप 2017च्या निवडणुकीत विजयी झाले. त्यांची आई देखील नगरसेविका राहिलेल्या आहेत. जगताप यांनी कायम भाजपसोबत संघर्ष केलाय. त्यामुळे जेव्हा राष्ट्रवादी फुटली त्यावेळी त्यांनी शरद पवार यांना साथ दिली. पक्ष फुटीनंतर जेव्हा अजित पवार गटाने पुण्यातील कार्यालयाचा जेव्हा ताबा घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळी कार्यालय भाडे तत्वावरती असून त्याचा करार हा प्रशांत जगताप म्हणजेच माझ्या नावावर असल्याचं सांगत ते कार्यालय शरदचंद्र पवार गटासाठी राखून ठेवले. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवार गटाला दिल्यानंतर दीपक मानकर यांनी या पक्ष कार्यालयावरती आपला दावा ठोकला होता. पण अजित पवार गटाचे स्वतःचे नवीन कार्यालय शोधावे, हे कार्यालय माझ्या मालकीचे आहे अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली होती. विशेष म्हणजे त्याचे उद्घाटन अजित पवार यांनीच केले होते. फेब्रुवारी 2024 मध्ये कार्यालयावर असलेले घड्याळ हे चिन्ह प्रशांत जगताप यांनी स्वतः काढले. ते चिन्ह काढताना ते भावूक झाले होते आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलेले होते. त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर खूप व्हायरल झाले. पुढे पक्षाने त्यांना हडपसर विधानसभेची उमेदवारी दिली. त्यांचा सामना जुने सहकारी चेतन तुपे यांच्याबरोबर होता. पण या निवडणुकीत जगताप यांना 7,000 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. पुढे त्यांनी शहरातील पक्ष बांधणीवर भर दिला होता. आता त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष महापालिका निवडणूक लढवणार आहे. आताची स्थिती बोलायची झाल्यास दत्ता धनकवडे यांनी म्हटलं की दोन्ही राष्ट्रवादी या एकत्रच येणार आहेत, याचा काही विषय नाही. या बाबतीमध्ये चर्चाही झालेल्या आहेत. फक्त आता घोषणा होणं बाकी आहे, ती लवकरच होईल. आपल्याला एक चांगली बातमी त्या माध्यमातून मिळेल. आता सगळा तिढा सुटलेला आहे. आज उद्या 2 दिवसात घोषणा झालीच पाहिजे. खरं तर इथपर्यंत ठीक होतं, पण तुतारी पण घड्याळावरती निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि शरद पवार गटाकडून संताप व्यक्त करण्यात आला. माझा पक्ष हा शरद पवारांचा आहे. आमचा पक्ष जिथे कुठे लढेल व आमचे उमेदवार जिथे कुठे उभे राहतील ते तुतारी वाजवणाऱ्या मनुष्याचे चिन्ह घेऊनच लढतील. त्यामुळे कोण कुठे काय बोलतंय यावर मला काहीही भाष्य करायचे नाही. पण एक नक्की आहे की अजित पवारांविषयी माझ्या मनात कुठेही राग, द्वेष किंवा आकास नाही. हे सांगताना आता तुतारी हेही ठणकावून सांगते की शिवाय त्यांनी काँग्रेसला नजरेआड करून चालणार नाही. कोणत्याही स्वरूपाचे पाठबळ नसताना त्यांनी अजित पवार यांच्या पक्षा इतक्या जागा मिळवल्यात.
त्यामुळे त्यांना दुर्लक्षित करून चालणार नाही असेही त्यांनी अधोरेखित केले. त्याचबरोबर काल रात्रीपर्यंत आमच्या महाविकास आघाडी म्हणूनच बैठका झाल्या आहेत असे सांगत वेगळी रणनीती तयार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. एकूणच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पुणे महापालिकेच्या निवडणुकींमध्ये एकत्र येणार याबाबत चर्चा सुरू आहे. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादीमधील वरिष्ठ नेत्यांनी याबाबत सकारात्मक भूमिका मांडली असली तरी स्थानिक नेते आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पुण्यातील शहराध्यक्ष प्रशांत जगताप अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्यासाठी अनुकूल नसल्याचं चित्र आहे. असं असलं तरी अजित पवार यांची राष्ट्रवादी अजूनही शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडीच्या चर्चाबाबत सकारात्मक असल्याचं पाहायला मिळतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.